जे बी मित्रांनो, आज 29 सप्टेंबर या जगातील खूपच दुःख दिवस आज आहे. आज khairlanji hatyakand घडलं होतं. काय होतं ते हत्याकांड? जेव्हा आपण गुगलवर, यूट्यूबवर सर्च करतो ना, डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. खरंच काय बोलावं त्या आठवणीत. न्यायासाठी लढता लढता मरून गेले भूत मांगे, परंतु या देशात न्याय काय त्यांना मिळाला नाही. मा माऊल्यांचा जीव अमानुषपणे गेला, पण शब्द नाहीत या गोष्टीला बोलण्यासाठी. आठवण काढून डोळ्यात पाणी येतं, खूप वाईट.